देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावळला तर युद्ध थांबलं जायचं ही पैदासच नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि कच्चे नाहीये फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढे काही अशा काड्या केल्या आणि तुम्ही नाव सांगत जा धनंजय भैया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून येत आहे आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढं आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही येत आपण सुद्धा संतोष भैयाला खरा न्याय द्यायचा असलं तर त्यांच्या लेकराबाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावच लागणार गप बसावं किती दिवस तुम्ही इथले सगळे उठाण आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो गप बसावं किती दिवस जर आमचे मूर्तीच पडायला लागले तर गप्प तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रूर क्रूरात व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांचे भाषण ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या थाटात भाषणं करायची एक क्रू झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो आनंद भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा एका एक क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूरा याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक आहेत म्हणून मी वारंवार सांगतो याला सहारोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल आजी तर वायालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी काहीतरी पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आजी दादा जवळ करते त्यांचा चांगला पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भायला जर न्याय मिळणार नसला तर आम्हाला कोल्हा आणि तिकडे फडणवीस साहेब कोल्हा आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं का आमच्या रक्तात होती आग कारण आमचं येतो तो, ये तो ये खून लक्षात तुम्ही फडणवीस साहेबाला सांगा आणखीनवी मराठ्यांनी संयम सोडलेला नाही मी आणखीनही पायरी फडणवीसची चढलो नाही संतोष भयाच्या न्यायासाठी तुम्ही म्हणत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा नाही धाण्या सुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला होतो मी संतोष भयासाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझा या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान देशमुख कुटुंबाला आपण उघड पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत मोद्याची मिळेल ती मोजवावी हे पक्षावले यांच्या मतासाठी आपले खून जरी झाले मुर्देर जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळ देत हे सिद्ध झालं एक वर्षात त्यामुळे आपण आपले शाणे होऊ आपण आपला न्याय देऊ पुन्हा मी एक धनंजयबाई याला सांगतो तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका आम्ही सगळ्या मस्ता जो करांच्या पाठीशी देशमुख कुटुंब असत तुम्हाला दुःख ते सहा कोटी ते मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी आवाज त्याच्यापेक्षा पाचपट तयारी आपण करू त्याला नावीला जे जशा तशी खेळायची सुद्धा इथून पुढच्या तयारी ठेवू याला सह आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं त्याची ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार नाहीत पण इथून पुढे समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उग पडद्याच्या अडुंगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजाही अडचणी येत नाही आणि पुढचाही क्लिअर आरोपी म्हणून दिसतो आपण कोड्यात बोललो समाजाला नेमका आपलीच काय भूमिका कळत नाही इथून पुढं तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर अन्याय झाला नावासह सांगा अमुक अमुक होता असं बोलते स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक जण कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचं त्याच्यामुळे झाला फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण सगळेजण मिळून धनंजय भाई आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहेत तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाहीत तुम्ही त्या दिवशी बाईक दिली किंवा आम्हाला धमकीचे फोन येत नावच सांगत जा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकाला चलू देणार नाही यांना चार दोन जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेप्याला नाही यायचे कारण आपण संयमन वागायचा नाही आणि डायरेक्ट मूर्तीच पाडायचे माणसं मारायला लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार भुलावा उचिक दाटूमुठी त्या कुटुंबा रडणार आपण आपल्या घरी सगळे हे कुठे थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागावं लागत समोरची संस्कार हिनी आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भाईच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो संस्कार हिनाला संस्कार हिनासारखंच वागावं लागणार ला आहे म्हणजे एक जुनी म्हणे अहिंसेच कवर हिंसेला अंसेनं उत्तर देऊन जमत नाही अहिंसेला अहिंसे वागायला लागत त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही आणि हिंसेला प्रमाणच करावं लागत आता त्याला विलादच नाही वारकरी संप्रदायाने कुणाला चांगलं बोलावं पुढचा वारकरी संप्रदायाचा असावा लावी तो घोडे आपण मनाची रामकृष्ण आली मला वाटतं त्याचा टप्प्यात टाळ हल्ल्याला बरा कारण आता युग त्या राहिलेच नाही जे गुदुरुत तुकाराम महाराज सांगतात तस ते म्हणतात नाथळाच्या माथी अनोकाठ अनोकट धमक्यात लागते ना आता मला वाईट समजू नका संतोष भायाचा एकदा गेल्या वर्षीचा कुरु राहत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा प्रत्येकाचं रक्त उसळ त्याच्यामुळे आमची तळपायची आगमस्तकाल जाती पुन्हा पुन्हा सांगतो मस्साजोग कराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुर राज्य मस्साजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवा हटणार नाही पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही तुम्ही काळजी करू नका अण्णा म्हणते तसं समोरचे ते समोरच्या नाही धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय हे समर्थन करते त्यांचं यांनी जर त्यांचं त्या समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानला तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय आज छोटे छोटे संतोष भाई यांचे लेकर उघड्यावरती वरती पडेल नाही दिसत बाप त्यांना तुम्हाला बोलायला काय होतंय भाषण करायला तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे आरोपीच्या आठवणी ती या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत तुला जरा लेकर आहेत ना तू आहे घरात तुला जर दोन दिवस ती पोरगन पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नसल आमच्या संतोष भाईचे लेकर कसे झोपत असतील या असल्या चावला तिला धडा शिक्का व्हाच लागणार आणि मी तर काय मला वाटत नाही गाड्या कुणाला काय म्हणायचं ते म्हणा या भूमिका भूमिकेशिवाय संतोष भाईला न्याय मिळू शकत नाही पडद्याच्या अडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर आणण्या झाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवादचे काढण्या झाल्यावर त्याला साथ द्यायची म्हणजे द्यायची आपले लोक आपण संपवून द्यायचे नाही राजकारणातले पण नाही समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही संतोष राय सामान्यच होते त्यांनी काय कुणाला लुटलं नाही त्या माणसाला सुद्धा यांनी जगू देणार आहे पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे आपले लोक आपल्यालाच सांभाळावे लागणार आहे धनंजय भैया तुम्हाच्या चरणी हा जोडून सांगतो मी फक्त तुम्ही खचू नका घड्या आपण यांचे पाठच पुरू तुम्ही खचलात की कुटुंब खसत कुटुंब खसल की गाव खसत तुम्ही खचल्याला दिसले की मग राज्यातले पोरही खसतात तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातले धनंजय भया पोर तापूनच आहेत दिसतय तसं नाहीये समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले त्यांना वाटत असेल मराठी गार झाले पण मराठ्यात एखादा लावारेस असतो ना त्या ज्वालामेकेपेक्षा जास्त आगी त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करते फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाही म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळत ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होत आहे काय बघा कारण मस्ता जोग मधून बोलतोय मनोज जरांगे बोलतोय एकदा जर मी बोललो तर धनंजय भाई माग सरकणार नाही फक्त तुम्ही धीर होऊ द्या काय होईल ते बघून घेऊ काय होईल ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भाईला श्रद्धांजली असणारे संतोष भाई यांच्या चरणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो सगळ्यांना रामकृष्ण